मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येते. ठाकरेंच्या मातोश्री परिसरात ड्रोनच्या अचानक घिरट्या पाहायला मिळत आहेत. ठाकरे घराण्याचे बांद्रा येथील निवासस्थान असलेल्या मातोश्री परिसरात अचानक ड्रोन घिरट्या घालत असल्याची माहिती समोर आली आहे. मातोश्री परिसरात ड्रोनच्या अचानक घिरट्या घालतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आता चांगली रंगली आहे. हे ड्रोन कोणी उडवले आहे, त्यामागचा हेतू नेमका काय आहे, असे प्रश्न अनेकांना पडलेत. त्याचं नेमकं सत्य काय आहे याची थोडक्यात माहिती आता पोलिसांकडून स्पष्ट झाली आहे. मातोश्री आणि MMRDA कार्यालयाच्या मधल्या रस्त्यावर हे ड्रोन घिरट्या घालत असल्याचं दिसून येत आहे. हे ड्रोन मातोश्रीमधील सुरक्षा रक्षकांच्या दृष्टीस पडलं, त्यावेळी त्यांनी हवेत उडणाऱ्या ड्रोनचा व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या ड्रोनच्या माध्यमातून uddhav thackeray यांना भेटायला येणाऱ्या व्यक्तीवर नजर ठेवली जात असल्याचा आरोप ठाकरे गटातील नेत्यांनी केलाय. मातोश्री परिसरात ड्रोन फिरताना आढळले होते, त्यावर आता मुंबई पोलिसांनी स्पष्टीकरण दिलंय. MMRDAने परवानगी घेऊनच BKC आणि खेरवाडी परिसरात ड्रोन उडवले आहेत असं त्यांनी म्हटलंय. मात्र हाय सिक्युरिटी झोन असलेल्या मातोश्रीच्या परिसरात असे ड्रोन दिसणे ही सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब असल्याचं आता दिसून येत आहे.